ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती आदी सण उत्सवाच्या अनुषंगाने कल्याण परिमंडळ तीन अंतर्गत कल्याणमध्ये रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. हा route march Mahatma Phule Chowk police station हद्दीतील सदानंद चौक, काळी मस्जिद या ठिकाणावरून सुरू होऊन पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत प्रवेश करून पुढे केडीएमसी मुख्यालय, शंकरराव चौक, आचार्य अत्रे नाट्यगृह, गेलादेवजी चौक, गांधी चौक, दूध नाका, पार नाका, लाल चौकी, दुर्गामाता चौक, दुर्गाडी मंदिर, वाय जंक्शन येथे यू टर्न घेऊन दुर्गाडी मंदिर या ठिकाणी पोहोचून रूट मार्च समाप्त झाला. या रूट मार्चकरिता पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्यासह Mahatma Phule Chowk police station, Khadakpada police station व बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पाच पोलीस निरीक्षक, दहा सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक व सत्याहत्तर अंमलदार तसेच एस आर पी एफचे एक अधिकारी, अकरा अंमलदार, तीन पीटर मोबाईल, एक सी आर एम मोबाईल वरून मोबाईलसह सहभागी झाले होते.
आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने पूर्ण कल्याण आणि डोंबिवली पूर्ण परिमंडळामध्ये ह्या रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे आणि जो आगामी हिंदू आणि मुस्लिम यांचे जे सण आहे येणार आहे या पूर्ण आठवड्याभरामध्ये, त्याच्यामध्ये शांततेमय मार्गातून हे साजरे व्हावेत आणि लोकांनी कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये याच्याकरता हा रूट मार्च काढण्यात येत आहे. त्याचा भाग म्हणून आज कल्याण पश्चिम या भागामध्ये सदानंद चौकापासून हा रूट मार्च सुरू केलेला आहे. हा पूर्णपणे दुर्गाडीपर्यंत दूध नाका वगैरे असेल हा सगळा परिसर आपण कव्हर करत आहोत. आणि याच प्रकारचं नियोजन हे परिमंडळामध्ये इतर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे संवेदनशील भाग आहे अशा ठिकाणी ह्या रूट मार्चचं आयोजन केलं जाणार आहे. आणि या माध्यमातून सर्व जनतेला एकच आव्हान आहे की कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका, कोणत्याही सोशल मीडियावरती कोणत्याही पोस्ट फॉरवर्ड करू नका ज्या ज्याकरून काही जातीय किंवा धार्मिक तणाव निर्माण होऊ शकेल. आपले सण अतिशय उत्साहाने आनंदाने पण दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा पद्धतीने साजरे करण्यात यावे अशा प्रकारचं आव्हान सर्व नागरिकांना आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.